नहीं, नहीं.
अरे, पहले ये सब किया जाता है, बाद में पैर हो जाता है.
चला, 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 चला. चल बाहेर, बाहेर चल.
चला.
चला, चला. मावशी, चला.
चला.
आप्पासाहेब मारुती इंगळे, 50 रुपये देणगी आली, धन्यवाद. श्रीरंग दगडू नागरगोजे, 100 रुपये देणगी आली, धन्यवाद. दिगंबर काळे, 20 रुपये देणगी आली, धन्यवाद. दीपक आर्वे, 100 रुपये देणगी आली, धन्यवाद.
हे गोरोबा काकांचा समाधी सोहळा आहे. वैराग्याचा महामेरू तो हा गोरा कुंभारू. श्री संत गोरोबा काकांचा हा चैत्र दशमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशीला समाधी सोहळा साजरी करून फुलं उधळून चतुर्दशीला काला होतो. जवळजवळ महाराष्ट्रातून आणि काही कर्नाटक राज्यातून दिंड्या ह्या वर्षी या काकांच्या समाधी सोहळ्यासाठी आलेल्या आहेत. परंपरेनुसार काल दशमीचं कीर्तन मनोहरदादा गोसावी फड माई पंढरपूर यांचं कीर्तन, आज एकादशीचं देवकरांचा मान असतो. उद्या द्वादशीला थोबडेबुवांचा मान आहे आणि त्रयोदशीला पुन्हा समाधी सोहळ्यांचं कीर्तन होईल मानाचं. सर्व दिंड्या, सर्व फडकरी मिळून द्वादशीला अभिषेक करून, महापूजा करून काही मान्यवरांच्या आणि परंपरेचे फड आहे, त्या परंपरेच्या फडाचं इथं समाधीचा अभिषेक करून फुलं उधळून समाधी सोहळा आणि त्या समाधी सोहळ्याचं कीर्तन संध्याकाळचं देवकराच्या परंपरेतलं बाळासाहेब देवकर असतील किंवा कान्होबा महाराज देवकर असेल यांचं समाधी सोहळ्याचं कीर्तन आणि दुसऱ्या दिवशी चतुर्दशीला सकाळी काला प्रदक्षिणा करून सकाळी छबिना निघून 5 वाजता पहाटे छबिना असतो काकांचा यात्रेत. छबिना निघून 9 वाजता दिंडी ही गोपाळपुरा म्हणून आपण नरसिंह मंदिर तिकडं काल्याला प्रस्थान होते. काला करून दुपारी 1-2 वाजता इथं येऊन काका समाधीस्थ होतात आणि नंतर मग आपला महाप्रसाद घेऊन लोक जातात. अनेक फळ यावर्षी दिंड्या वाढल्या. एवढा उन्हाचा कहर आहे, जवळजवळ 42 टेम्परेचर आहे. मला वाटत होतं की एवढी वारी भरणार नाही, पण अक्षरशः लोकांची भावना आणि भक्ती पाहता जर विचार केला तर ह्या वर्षी जास्तच वारी आहे. कुणीही उन्हाला ह्या 42 टेम्परेचरला म्हणजे हे केलं नाही, तरी देखील लोकांनी काल मी बघितलं केज बीड जिल्हा म्हणजे महादेव महाराज आपले घोडे असतील, लाड गुरुजींचा असतील, बरेच आपले संस्थान डिक्सनचं बोधले महाराज संस्थान असेल, अनेक दिंड्या पंढरपूरून सुद्धा भगवंताची दिंडी अशी दिंड्या उन्हाच्या काळात सुद्धा तेरला आलेल्या आहेत. ते तर मानाच्या दिंड्यात राहतच, पण नवीन काही दिंड्या काल मी पाहिलं दसमी दिवशी नवीन काही दिंड्याचं नोंद चालू होती. ती दिंड्या घेऊन सुद्धा लोक इथं तेरला आलेले आहेत. आणि ती दिंड्या एवढ्या उन्हाच्या काळात मला वाटत नव्हतं की एवढे लोक, ही खरंच भक्ती लोकांचा विश्वास ह्या संप्रदायावरती, काकावरती आणि संतावरती विश्वासाचं निश्चितच हे साधन आहे आणि त्याच्यामुळेच एवढी लोक येत आहेत. एवढीच गोरोबाकाकांच्या चरणी प्रार्थना आहे की संकट उन्हाचं एवढं जाऊ दे आणि सुकाळ शेतकऱ्याचा होऊ दे, पाऊस खूप पडावा अशीच गोरोबाकाकांच्या चरणी प्रार्थना. रामकृष्ण.
पुजारी म्हणून आपण भाविकांना काय आवाहन कराल किंवा त्यांना काय आशीर्वाद द्याल?
गर्दी तर खूप आहे, उन्हाचा पहारा खूप मोठा आहे. आम्ही काही लोक स्वयंसेवक लावलेले आहेत. आम्ही स्वयंसेवकाला सांगितलं बारी किती लांब आहे, तर खूप लांब गेलेली आहे. उन्हाचा जरी कहर असला तरी लोकांना शांततेनं दर्शन, मी आत्ता बघत आहेत तुम्ही तुमच्या समोर आहे एकदम दर्शन निवांत, म्हणजे ज्या लोक दर्शनासाठी आलेत एवढ्या आतुरतेने लांबून आलेत, उन्हात आलेत, तानात आलेत, चलत आलेत किंवा कुणी गाडीवर आले एवढ्या उन्हात, त्या लोकांना समाधानानं काकांचं दर्शन व्हावं, काकांचं मुख पाहता यावं आणि डोळे भरून त्यांना पाहावं असं आम्ही त्यांना आज्ञा दिली आहे. तसंच ह्या प्रकारे दर्शन ह्या भावी भक्तांचं चालू आहे दम्मानं आणि सोयीस्कर रित्यांचं. आणि मला वाटतं अन्नदान देखील सकाळ धरून चालू आहे. केळी वाटप, तेरच्या काही तरुण मुलांनी साबुदाणा वगैरे वाटप, दुसरा एक ग्रुप इकडं पेठेतला कोणीतरी आहे त्यांनी साबुदाणा वाटप वगैरे केलेलं आहे. त्यामुळे भावी भक्तांना पाण्याची सोय आणि बाटली म्हणजे रचना कंट्रॅक्शन यांच्यातर्फे काही पाण्याच्या बाटल्या, केळी वगैरे अशा काही तरुण मुलांनी भरपूर सोय केलेली आहे. पारा असला तरी काकांचं एकदा दर्शन मुख पाहिलं, समाधीचं दर्शन झालं की लोक खुश. शीन गेला.
निवृत्ती तुकाराम मडके ज्या ठिकाणी असतील त्यांनी तात्काळ पोलीस चौकी येथे यावे. तुमची पत्नी शांताबाई पोलीस चौकी येथे आलेले आहे. निवृत्ती तुकाराम मडके ज्या ठिकाणी असतील त्यांनी तात्काळ पोलीस चौकी येथे यावे.
यात्रा चालू आहे. सध्या पोलीस प्रशासनाची व्यवस्था कशी आहे, बंदोबस्त कसा आहे आणि यात्रेची गर्दी कशा प्रमाणात आहे?
या ठिकाणी आजपासून संत श्री संत गोरोबाकाका समाधी सोहळ्याची निमित्ताने यात्रा सुरू झालेली आहे. परिसरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. गर्दी बरीच झालेली आहे. पोलीस प्रशासनाकडून योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आमच्याकडे CISF तसेच लोकल पोलीस स्टेशनचे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
सध्या काय अडचणी वगैरे काय आतापर्यंत?
अडचणी काही नाही, सर्व काही व्यवस्थित आणि सुरळीत चालू आहे. ट्रॅफिकसाठी आम्ही दोन ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. धाराशिवकडून येणारी गाड्या धाराशिव बाजूने आणि लातूरकडून येणाऱ्या गाड्या लातूरच्या बाजूने, अशा दोन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी माझी सर्व भाविकांना विनंती आहे की त्यांनी आपली वाहने पार्किंगच्याच ठिकाणी पार्क करावीत. कुणीही वाहने आतमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी माझी सर्वांना विनंती आहे.
काही नागरिकांचे नातेवाईक हरवले जातात, अशा वेळेस आपण काय करता, त्याविषयी काय?
पोलीस चौकी येथे आपण माईकची व्यवस्था केलेली आहे आणि त्यावरून आपण अनाऊन्समेंट करून लहान मुलं किंवा नातेवाईक हरवले असतील तर त्याचे अनाऊन्समेंट करून पोलीस चौकी येथे येण्याबाबत सूचित करीत आहोत.
झालं का दर्शन?
झालं.
काय वाटते काका, दर्शन झाल्यावर वारी पूर्ण झाली?
आता काय सांगायचं?
वारीसाठी कधीपासून येत आहे?
आता दर महिन्याला येते, दर महिन्याला येते.
काकाच्या समाधीचं जे सजावट केलेली आहे त्याच्याविषयी काय वाटते?
लय चांगलं वाटतंय, समाधान.
बरं. कधीपासून येतो काकाच्या वारीला? महिन्याला. आजच्या वारीचं काय महत्व आहे, काय विशेष?
आजच्या वारीचं लय महत्व आहे की बाकीच्या वारीपेक्षा मोठी वारी आहे.
वर्षाची वारी मोठी आहे की, चैती वारी.
झालं दर्शन झालं?
हो, व्यवस्थित दर्शन.
काय वाटते काकाच्या समाधी दर्शन घेतल्यानंतर?
लय चांगलं वाटतंय, समाधान वाटतंय.
मधली सजावट वगैरे बघून काय वाटतं?
लय मस्त.
चांगलं वाटतंय ना, मनाला प्रसन्न वाटतंय.
काय नाव आहे तुमचं?
रामेश्वर बारगुले.